मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या मागण्यांना विरोध म्हणून ओबीसी समाजातून प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणेंनी देखील उपोषणाला सुरुवात केली. आणि यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रात पाहायला मिळतोय त्याला आणखीच हवा मिळाली. याच दरम्यान काही मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आल्यानंतर तर चांगलंच वातावरण पेटलं आणि ज्या मीडियाचं या आंदोलनाकडे जास्त काही लक्ष नव्हतं त्यांनी आपला पूर्ण फोकस हा आंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीवर वळवला. मग काय, सरकार विरोधात वातावरण पेटायला लागलं आणि असं असतानाच बातमी येते बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर आणि संपूर्ण राज्यासह मीडियाचं फोकस हे एन्काउंटरवर जातं. यानंतर काही जाणकार प्रश्न उपस्थित करतात की आंदोलनावरचा फोकस दूर करण्यासाठीच हा एन्काउंटरचा टायमिंग साधण्यात आलाय. त्यात भर म्हणजे आज मनोज जरांगे पाटील देखील उपोषण स्थगित करतात आणि ही शंका आणखीनच दाट होते. मात्र यात तथ्य काय? खरंच आंदोलनावरून फोकस दूर करण्यासाठी एन्काउंटरचा सहारा घेण्यात आलाय का? यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. लोकसभा निकालानंतर मनोज जरांगे पाटलांनी पाचव्यांदा उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र त्यावेळी त्यांच्या मागण्यांना विरोध करत ओबीसी समाजातले प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणेंनी वडीगोद्री आणि पुण्यात उपोषण सुरू केलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्यानंतर हाके आणि ससाणेंनी देखील उपोषण मागं घेतलं. मात्र या दरम्यान त्यांनी एक घोषणा केली, ती म्हणजे जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली तर यावेळी आम्ही थेट अंतरवाली सराटीत त्यांच्या समोर जाऊन उपोषणाला बसू. आता कट टू सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्यरात्रीच्या सुमारास मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी सहाव्यांदा उपोषणाचं हत्यार बाहेर काढलं. मग काय, आपला शब्द पूर्ण करण्यासाठी आणि जरांगे पाटलांच्या मागण्यांना विरोध म्हणून लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणे हे अंतरवाली सराटीत उपोषणाला निघाले. मात्र कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी त्यांना अंतरवाली सराटीत घुसण्यापासून थांबवलं. मात्र तरी देखील मंगेश ससाणे अंतरवालीत दाखल झाले आणि शिंगारे वस्तीत उपोषणाला सुरुवात केली. दुसरीकडे प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी देखील अंतरवालीच्या सीमेवर म्हणजेच वडीगोद्री गावात उपोषण सुरू केलं. आता मराठा आणि ओबीसी उपोषणांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता.
राज्यभरातून लोक वडीगोद्री आणि अंतरवालीत दाखल होत होते. यात झालं असं की अंतरवालीत जाण्यासाठी जो रस्ता आहे तो वडीगोद्रीतून जातो आणि नेमकं तिथेच लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू होतं. यामुळे अंतरवालीत येणाऱ्या मराठा आंदोलकांना हाके समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागत होतं. याच दरम्यान काही मराठा आंदोलक आणि हाकेंचे समर्थक यांच्यामध्ये बाचाबाची झाली. पुढे पोलिसांनी देखील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मराठा आंदोलकांच्या गाड्या अडवल्या. यामुळे परिस्थिती चिघळली आणि संतप्त मराठा आंदोलकांनी हाकेंसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा देत घोषणाबाजी सुरू केली आणि ही बातमी राज्यभरात वाऱ्यासारखी पसरली. यानंतर दोन्ही बाजूनं मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया यायला लागल्या. या दरम्यान समाज माध्यमांवर मराठा समाजातून गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आरोप करणाऱ्या काही क्लिप्स व्हायरल झाल्या आणि सरकार विरोधात पुन्हा एकदा वातावरण तापायला सुरुवात झाली. तर मीडियानं देखील आपला फोकस वडीगोद्री आणि अंतरवालीकडे वळवला. असं असतानाच काल संध्याकाळच्या सुमारास एक बातमी आली. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या चकमकीत घायाळ आणि रुग्णालयात उपचार सुरू. त्यानंतर अगदी तासाभरातच त्याच्या मृत्यूची बातमी आली आणि मीडियाचा फोकस आंदोलनावरून थेट एन्काउंटरकडे वळला. सगळीकडे एन्काउंटरचीच चर्चा सुरू झाली. यानंतर आज मनोज जरांगे पाटलांनी देखील उपोषण स्थगितीचा निर्णय घेतला. त्याला कारण जरी तब्येतीचं असलं तरी आंदोलनावरून दूर झालेला फोकस, त्यासोबतच कोणत्याच मोठ्या नेत्यानं न घेतलेली दखल, तसंच सरकारकडून न मिळालेल्या प्रतिसादामुळं उपोषण स्थगित करणं हाच पर्याय मनोज जरांगे पाटलांकडे उरला होता, अशी चर्चा सुरू झाली. शिवाय उपस्थित मराठा आंदोलक देखील त्यांना उपोषण मागं घेण्याची विनंती वारंवार करतच होते. त्याचबरोबर मीडियाकडून देखील आता जरांगे पाटलांच्या आंदोलनावर दुर्लक्ष केलं गेलं होतं. दोन दिवसांपासून बातम्यात फक्त बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचीच चर्चा होत होती. त्यामुळं प्रसंग ओळखून मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन मागं घेत सरकारला विधानसभेच्या मैदानात पाहून घेण्याचा इशारा दिला. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.